हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्याच्या छोट्याशा ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर कालच्या ब्लॉगमध्ये देवदर्शनाचा व्हिडिओ मी अपलोड केला होता, सगळं जे काय होतं. आणि तिकडनं आल्यानंतर आल्याला हा थोडासा जो छोटासा कार्यक्रम आहे ना खेळण्याचा, तर तो इथं चालू झाला आहे बघा. आम्हाला यायला तरी 7:45 वाजले होते आणि आम्ही यायच्या आधीच सासूबाईंनी म्हणजे बऱ्यापैकी तयारी केली होती त्यांनी.
शेवट आहे तुमच्याकडे आणि आता
हा, घ्या.
आणि यांनी उच्च वाढायचं. करा गोळा दोघं दोघं. टाका अजून, अजून टाका.
अगं हात कुठल्या ते?
जेवतो.
आण की मोबाईल बघ.
मला तर
ए, हे कुठे, हे कुठं?
सानिका, सानिका, तसं.
अगं हे कुठे की इकडं असं निघते ते.
आता मग एक हातात कशी सोडायची, दोन हात इथं.
नव त्यांना.
नवरदेवा एका हाताने सोडायची.
सोडा आपलं, जाऊ दे.
तशी धरा हो. भाऊजी, तशी धरा तुम्ही.
ज्या कुणापाशी हा मोबाईल होता ना शूट करण्यासाठी, त्याच्या पुढे तर मी धन्य आहे. म्हणजे अशा लेवलचा व्हिडिओ शूट केला ना की म्हणजे काहीच पूर्ण नाही, इनकम्प्लीट सगळं. स्टार्ट म्हणजे त्यांनी स्टार्ट करायच्या नंतरच कॅमेरा स्टार्ट केलेला आहे, त्याच्यामुळे काहीच व्यवस्थित शूट झालं नाही. तरीही बऱ्यापैकी जेवढ्या छोट्या छोट्या क्लिप होत्या तरी मी त्या दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. होता असं की मग मला सारखं हळदी कुंकाचं आणून दे, हे आणून दे, ते आणून दे, त्याच्यामुळे मला कंटिन्यू कॅमेरा घेऊन बसता येत नाही. आणि स्टँड मी न्यायला विसरले होते, विसरले नव्हते, रुद्राचे पप्पाच म्हटले कशाला एवढं स्टँड घेते, तिथं भरपूर माणसं आहेत, म्हणून मी ते नेलं नव्हतं.
कशाला?
ए थांब ए.
ए, थांब
हे कोण सोडायचं?
एक गाठ सोडून एक खाली राहू दे, मग आम्ही सोडतो. हा, राहू दे. हा, जरा हात लावा अगं.
हाय की मी एक.
पैसे.
ए माग सर. त्या ताटात ठेवा.
झालं तुमचे एक असून नाही.
माझं वळ दावं आणि मी जिकडं जावं तिकडं तू यावं.
ही गुलाबाचं पाणी वर हात भाती सुरेश पाटलाची राणी वरना पडता गुलाबाचं पाणी.
अरे वा.
बस का?
तर दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी तर म्हणजे काही काम नव्हतं, स्वयंपाक वगैरे झाला होता.
पूजा आज नव्हती, पूजा उद्या करायचा ठरवलं होतं. त्याच्यामुळे म्हटलं चला काही काम नाही आहे तर आवरायचं चाललं होतं, प्रत्येकाचाच आपला आपला पसारा आवरायचं चाललं होतं. तर म्हटलं चला गिफ्ट अनबॉक्सिंग करूया. तर आम्ही धनगर आहोत, त्याच्यामुळे जास्तीत जास्त अहिल्यादेवीचेच फोटो आम्हाला लग्नामध्ये किंवा वास्तुशांतीमध्ये पूजेमध्ये येतात. तर हा एक सत्यनारायणाचा फोटोसुद्धा आलेला होता. आता मी जास्ती कोणाला ओळखत नाही, म्हणजेच की ह्याच्यावरती जी नावं आहेत ना तर त्या नावावाल्यांना मी ओळखत नाही, त्यामुळे माझे सासरे पुढेच बसले होते. तर मी त्यांना सांगत होते की हा यांचा आहे, तो त्यांचा आहे, कारण तेच लक्षात ठेवणार असतात की कुणी काय दिलं. त्याच्यामुळे मी त्यांना वाचून सांगत होते की हा यांनी दिला आहे, तो त्यांनी दिला आहे. ते पुढेच बसले होते, पुढे म्हणजे सगळेच बसले होते बाहेरच्या साईडला. इथं घरामध्ये ना आता खूप कमी जागा राहिला आहे, कारण की सानिकाची भरपूर, तर आमच्या नवरीचं नाव आहे सानिका, तर तिचं भरपूर सामान आलेलं आहे, त्याच्यामुळे ह्या रूममध्ये आता सगळं सामान टाकलं आहे. तर मी जसं सांगितलं होतं रिटर्न गिफ्टमध्ये आम्ही जवळजवळ 100च्या वरती साड्या दिल्या होत्या, ज्याच्यामध्ये किंमत वेगवेगळी होती. काही 200, काही 250, 300, 500, 600, 1000, 1500, 2000, तर अशी काही किंमत होती. आता तुम्हाला माहीतच असेल, बऱ्यापैकी आपल्या इकडे हे असंच असतं, रिटर्न गिफ्टमध्ये साड्याच देतात. आणि खूप सारी गिफ्ट आली होती, म्हणजे फॅन आले होते, त्याच्यानंतर ह्या फ्रेम तरी भरपूर होत्याच, पण याच्याबरोबर नथ असतात, म्हणजे खूप काही काही गिफ्ट आलं होतं वेगवेगळं. पण बाकीकडे आमचं लक्ष नव्हतं, आमचं लक्ष फक्त होतं की ह्या फ्रेममध्ये काय काय आहे. बाकी असं वेगळं असं काही गिफ्ट नव्हतं, सगळ्या फ्रेमच होत्या, बाकी काही नव्हतं. म्हणजे नथ वगैरे दिल्या होत्या, कोणी काय असं अंगठी, ब्रासलेट वगैरे असं छोट्या छोट्या गोष्टी दिल्या होत्या. तर हे बघा आता मी तुम्हाला ओपन करून दाखवते. सगळ्याच फ्रेम इतक्या छान होत्या ना, इतक्या सुंदर होत्या ना, कोणतीही असू देत, देवाचे फोटो म्हटले की आपल्याला ते आवडतातच. तर बघा जास्तीत जास्त अहिल्यादेवीचेच फोटो होते. तर मी विचार करत होते की सगळेच उघडू का नको उघडू, कारण मग उघडवून ठेवले ना मग नंतर त्याचा काही फायदा होत नाही. आणि आमचं घर इतकं काही मोठं नाही की सगळ्या फ्रेम भिंतीवरती लागल्या जातील, अगदी एक दोनच फ्रेम लागल्या जातील. तर हे बघा याच्यामध्ये सुद्धा अहिल्यादेवीचाच फोटो आहे. तर हा फुटला होता, फुटला नाही सॉरी, तर ह्याला तडा गेला होता, ते कशामुळं माहीत नाही, बहुतेक आणताना वगैरे असं झालं असेल. त्याच्यानंतर मला जास्त आवडलेली फ्रेम होती ना ती म्हणजे जास्त करून मला ना काही युनिक एकच आली होती, ती मी तुम्हाला पुढे दाखवतेच की कोणती. पहिल्यांदा तर सगळ्यामध्ये अहिल्यादेवीचंच होतं. तर तुम्हाला माहीत असेल की मी जी लग्नात ज्वेलरी वेअर केली होती, मी म्हणा मायावहिनीनी म्हणा, मायावहिनीनी सोन्याचीच केली होती, म्हणजे माझीच होती ती, ती त्याच करतात, म्हणजे मी त्यांनाच दिलेली आहे, आता ती माझ्याकडे नसतेच. तर ही सगळ्यात मला आवडलेली फ्रेम आहे ती म्हणजे स्वामी समर्थांची. मला खूप आवडली, मला प्रचंड आवडली. बघता क्षणी मी ठरवलं होतं की नाही काही झालं तरी कुठेही जागा नसू दे तरीसुद्धा हिला घरामध्येच लावायची असं मी ठरवलं होतं. मला खूप जास्त आवडली ती फ्रेम, कारण सगळेजण शक्यतो अहिल्यादेवीचा किंवा मग शिवाजी महाराजांचा देतात. तर ही सुद्धा खूप छान होती, राधाकृष्णाची खूप मस्त होती.
सुंदर होती. आणि अजून एक म्हणजे मी जी ज्वेलरी मी इथं सांगायचं राहिलं तर लग्ना दिवशी मी जी ज्वेलरी वेअर केली होती ना, तर ती मला सौभाग्य 1 ग्रॅम ज्वेलरी कराड यांच्याकडून, कराडमध्ये त्यांचं शॉप आहे, तर त्यांच्याकडून रिसीव्ह झाली होती आणि ते स्वतः लग्नाला आले होते. खूप जास्त छान वाटलं आणि मी त्यांना ओळखत नव्हतं, म्हणजे रिअलमध्ये थोडी बघितलं आहे तेव्हा कोलॅबरेशन करताना फक्त म्हणजे चेहराही नव्हता बघितलेला, फक्त त्यांच्या DPला त्यांचं म्हणजे सौभाग्य ज्वेलरी असाच लोगो आहे. तर तिथं गेल्यानंतर त्यांच्या आई पहिल्यांदा माझ्याकडे आल्या, माझे व्हिडिओ बघतात त्या, आणि मला बोलल्या मला ओळखलं का, तर मी खरंच त्यांना ओळखलंच नव्हतं. तर हे घड्याळ आहे ना ते पण खूप जास्त छान होतं, मला आवडलं ते पण. तर मी त्यांना ओळखलंच नव्हतं आणि त्या मला त्या गेल्या निघून, त्या मला सांगितलंच नाही की मी अशी अशी आहे म्हणून, त्या निघून गेल्या. मी म्हटलं नाही, म्हटलं मी नाही ओळखत तुम्हाला. त्याच्यानंतर मग ते दादा आले, म्हणजे त्यांचा मुलगा, इतके सुंदर ते ब्लाऊज शिवतात ना, इतक्या सुंदर डिझाईन आहे त्यांच्याकडे. तुम्ही जर कराडला असेल ना तर गुरुवार पेठमध्ये बघा त्यांचं शॉप आहे. त्यांच्या म्हणजे मी आत्तापर्यंत भरपूर डिझाईन ब्लाऊजच्या बघितल्या, पण त्यांच्या इतकं म्हणजे नाही सुंदर बघितल्या. तर त्यांच्याकडूनच मला ती ज्वेलरी रिसीव्ह झाली होती, जी 1 ग्रॅममध्ये होते. त्याच्यामध्ये खूप होतं, रुद्रासाठी अंगठी होती, त्याच्या पप्पांसाठी अंगठी होती, बँगल्स होत्या, त्याचबरोबर मिनी मंगळसूत्र, लॉंग मंगळसूत्र, इयरिंग्स, चोकोर, अशा खूप साऱ्या गोष्टी होत्या. तर हे बघा, हे वालं गिफ्ट आहे ना, तर ती त्यांनी आणलं होतं, सौभाग्य 1 ग्रॅम ज्वेलरी त्या दादांनी आणलं होतं. खूप जास्त सुंदर होतं. आता ह्याच्यामध्ये एवढं तुम्हाला व्हिडिओमध्ये नाही दिसत आहे, पण हे जे काही असं डायमंडचं त्याच्यावरती जास्त फ्रेममध्ये ना आतमध्ये थोडंसं असं स्टोन वर्क टाईप होतं, पण खूप आवडलं आम्हाला ते. आणि काहीतरी वेगळा शेड होता त्या फोटोचा. तर ह्याच्यामध्ये सुद्धा बघा शिवाजी महाराजांचीच फ्रेम आहे आणि घड्याळ वगैरे हे जास्तीत जास्त होतं. आणि महत्त्वाच्या गोष्टी आल्या त्या म्हणजे फॅन, कारण आमच्या घरामध्ये फॅन नाही आहेत आणि आता लग्नामध्ये बऱ्यापैकी फॅन आले, त्याच्यामुळे आता सगळ्या रूममध्ये लागले जातील फॅन. आणि शक्यतो आम्ही टेबल फॅनच वापरणार आहे, कारण की वरचे फॅन लावले ना पत्र्याला असल्यामुळे इतका आवाज करतात ना, लटलट लट हालतात, भीतीच वाटते मला तर. त्याच्यामुळे शक्यतो आता टेबल फॅनच वापरायचे, कारण बऱ्यापैकी टेबल फॅन आले होते लग्नामध्ये. तर ह्याच्यामध्ये सुद्धा बहुतेक घड्याळच होतं. तर हा ह्याच्यामध्ये पण घड्याळच आहे. हे बघा, हे असं गणपतीचं होतं, छान होतं हे पण, मस्त होतं हे पण. तर सगळ्या वस्तू नाही लावायच्या आम्ही ठरवलं की बाकीच्या ज्या आहेत ना तर त्या आपण तशाच भरून ठेवूया. खूप साऱ्या फ्रेम होत्या, खूप साऱ्या होत्या, बऱ्यापैकी मी ओपन केल्या, काही नाही केल्या कारण त्याच त्याच रिपीट होत्या, त्याच्यामुळे वरती फक्त नाव वाचून मी सांगितलं याच्यामध्ये हे यांचं आहे ते त्यांचं आहे. तर काही फ्रेम लावायचं आमचं ठरलं होतं. तर हे बघा मी इथं जागा शोधते. आता इथं जर मी फ्रेम लावली तर ती किती दिवस राहील बरं, कारण आमची लेकरं म्हणजे उदळमादळ करतात नुसती, एक पण वस्तू राहणार नाही नीटनेटकी. त्यात हा सोफा रूममध्ये जातच नाही, कारण दरवाजे पण छोटे आहेत आणि रूम पण खूप कंजेस्टेड म्हणजे छोट्या छोट्या आहेत, त्याच्यामुळे बसतच नाही आहे. आता आम्हाला टेन्शन आहे की हा सोफा जर इथं बाहेर राहिला तर तो इतका लवकर खराब होईल. म्हणून ना मी याला ना इलॅस्टिकवाले जे सोफा कवर असतात ना, थोडेसे महाग असतात, पण तेच ऑर्डर करून दिलेत. आता घरी येतील, आल्यानंतर बघू. व्हिडिओ कॉल केला त्यांनी तर तुम्हाला दाखवेन, घरच्यांनी नाही केला तर मग नाही. सोफ्याचा आणि मॅट्रेसचा कवर आणि उशाचा कवर मागवलेत. आलेत सानिकाचे पण, पण ते ब्लँकेटसारखेच बेडशीट आहे तर ती घसरते, त्याच्यामुळे मग ते पण ऑर्डर करून दिलं. कारण ते कुणाला येत नाही, म्हटलं चला आपणच ऑर्डर करून देऊया, कारण मी पण आता परत कधी येईल तोपर्यंत हा सोफा खराब होऊ नये एवढंच काय ते म्हणजे होतं. तर आता इथं ना झालाच होतं की ना कुठे खिळा होता ना काय होतं, कारण एक घड्याळ लावूया म्हटलं. म्हणजे सारखंच आता माझ्या सासूबाई वगैरे सारखंच विचारतात किती वाजले गं, त्याच्यामुळे घड्याळ असेल तर एक दोन आकड्यावरती थोड्या दिवसांनी आता नसेल समजलं तरी हळूहळू समजतं. म्हणून माझं चाललं होतं की लावूया, पण खिळाच नव्हता कुठे आणि ते बसतच नव्हतं. आणि खरंच आपल्या बायकांना किती नाद असतो ना डेकोरेशनचा, म्हणजे घरात हे लावूया, घरात ते लावूया, असं बरंचसं काय काय असतं. तर बघा सगळे रिकामे होते, त्याच्यामुळे सगळे नुसते इकडं तिकडं फिरायचं चालू होतं. आणि काही फ्रेम आम्ही घरात लावायचं ठरवलं. तर आमच्या घरात कोणतीही छोटीशी गोष्ट असू द्या, सगळेजणच मिळून करतात. आता असं नाही, काही ठिकाणी बघा आता माझे सासरे पण लगेच येतात मदतीला की असं लावूया तसं लावूया. तर बऱ्या एक दोनच आम्ही लावल्या, म्हणजे स्वामी समर्थांची एक लावली आणि अहिल्यादेवीचं एक लावली. बाकीचं म्हटलं राहू दे नकोच. मग सगळ्या इथं बेडमध्ये ठेवायचं ठरवलं. बॉक्सवाला बेड आहे त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये भरपूर सामान बसते, तर ह्याच्यामध्येच मग सगळं ठेवायचं ठरवलं. आतमध्ये अंधार असल्यामुळे व्हिडिओ एवढा बरोबर शूट झाला नाही, पण म्हटलं चला छोटीशी का असेना पण क्लिप घेऊया. बऱ्याच जणांना असं वाटतंय, म्हणजे तुम्हाला नाही पण आमच्या गावामध्ये, की आधी ह्या रूममध्ये माझं सामान होतं आणि आता काढलं, खूप वाईट वाटत असेल मला वगैरे. तर बघा आता वाईट तर वाटणारच, शेवटी मलाही म्हणजे मीही माणूसच आहे, थोडंफार तरी वाईट वाटतंच. कारण 6 वर्ष 6.5 वर्ष गेली गावाला की हक्काने या रूममध्ये जायची आणि ह्या रूममध्येच म्हणजे हे सामान वगैरे ठेवायची किंवा आम्ही झोपायचं वगैरे. तर आता ही रूम त्यांना गेली, पण काही नाही, ठीक आहे, 4 दिवसासाठी जातो आपण, त्याच्यामुळे मला एवढं काही जास्त असं वाईट वाटलं नाही, थोडंफार पण ठीक आहे. शेवटी नवीन सामान आलं की ते चांगल्याच रूममध्ये जातच, ही म्हणजे नेहमीचंच आहे. ठीक आहे चला, तर एवढं काय असं वाईट वगैरे वाटलं नाही जेवढं आमच्या गावामधल्या बायकांना वाटते की मला खूप जास्त वाईट वाटले वगैरे, तर असं अजिबात काही नाही आहे. कारण म्हणजे सगळेजण माझ्याकडं असे आ करून बघत होते, तर माझं लक्ष खूप वेगळं आहे, माझी स्वप्न वेगळी आहेत. ह्या छोट्या मोठ्या गोष्टीमध्ये उगाचच मला एवढा काही इंटरेस्ट नसतो जास्त. आणि आता हे थोडेच दिवस, कारण की आता सगळेच घरचे म्हणजे आम्ही सगळेजणच म्हणतोय की आता थोडंसं चांगलं घर बांधूया, कारण याच्यामध्ये सामानही बसत नाही, छोटे छोटे आहे त्याच्यामुळे. आणि हे बघा आता सगळं आवरलं होतं, 12 साडेबारा वाजले होते आणि मग आता काही ना काही कामं केलीच पाहिजेत. बघा आमची नवरीसुद्धा पलीकडे झाडू मारते, लग्न झाले अजून 16वी पण नाही झाली तरीसुद्धा.
तर ठीक आहे चला, कारण बसून बसून पण बोर होऊन जातं. तर आमचं इथं आता चाललं होतं सासू सुनांचं डाळ नीट करायचं, म्हणजे हरभरे भरडून आणले होते, त्याच्यातून ते काळं काळे काढायचं होतं, कारण उद्याच्याला लाडू करायचे होते. लाडू म्हणजे कळ्या कळ्या करायच्या होत्या. तर त्यासाठीच कळ्या की बुंदी ते काय माहीत नाही, पण त्यासाठीच आम्ही इथं डाळ नीट करत होतो. या लग्नाविषयी ना बऱ्याचशा कमेंट आहेत, बरेचसे प्रश्न आहेत तुमचे, बरेच म्हणजे इतके सारे प्रश्न मला विचारलेत ना, तर त्याचा मी सेपरेटच म्हणजे क्वेश्चन आन्सरचा ब्लॉग शूट बनवेन, जेणेकरून सविस्तर सगळ्या प्रश्नाची उत्तरं मिळतील. त्यामुळे सारखंच प्रत्येक व्हिडिओला म्हणजे तेच तेच तुम्ही प्रश्न विचारताय, तर मी त्याच्यावरती सेपरेट ब्लॉग बनवेन. तर आता मी तुम्हाला एका प्रश्नाचं उत्तर देते. तुम्ही आता म्हणसाल की तू बाहेर करते मग मायावहिनी कुठे आहे, तर त्या घरातलं करतात. आता तुम्ही म्हणाल मग तू घरातलं करायचं, तर बघा मी येते 4 दिवसासाठी. आता घरातला पसारा पडलेला आहे लग्नाचा, तर तो आवरायचं त्यांचं चाललं आहे आतमध्ये. कारण कसं होतं माहिती आहे, मी 4 दिवस येते, कुठली गोष्ट कुठं ठेवली हे त्यांना सापडायला पाहिजे ना. मी आता साफसफाई म्हणजे मी झाडू पोछा हे करू शकते, पण बाकीच्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, जसे की छोटी भांडी म्हणा, काही वस्तू म्हणा, तर डाळी हे ते सामान कुठं ठेवलं आहे, तर त्यांना मी गेल्यानंतर ते सापडलं पाहिजे की नाही. त्याच्यामुळे मी काही गोष्टीमध्ये स्वतःहून नाही जात, जेणेकरून उगाचच आपल्यामुळे घोळ नको व्हायला किंवा नंतर मग मला फोन करणार की हे कुठं ठेवलं आहे, ते कुठं ठेवलं आहे. त्याच्यामुळे कपाट वगैरे आवरायचं होतं. कपाट म्हणजे इथलं घरातलं जे सामान होतं, छोट्या छोट्या गोष्टी असतात ना, तर त्या सगळ्या आवरायचं काम हे त्याच करत होत्या आतमध्ये. कारण बऱ्याचदा तेच प्रश्न विचारता तुम्ही की तूच बाहेर असतेस किंवा मायावहिनी येतच नाहीत किंवा त्यांना आरामच नसतो वगैरे, असे बरेचसे प्रश्न विचारता तुम्ही. तर हे असं आहे. आणि लग्नाच्या दिवशी पण मला कमेंट आल्या होत्या की तूच पुढे पुढे करतीन, त्या कुठं आहेत वगैरे, आणि त्यांना मागं सारलं. तर बघा लग्नाच्या दिवशी मी ते स्टेजवरती सगळं मंगलसूत्राचं वगैरे ते करत होते, त्यावेळेस त्या साड्या वाटत होत्या. साड्या मग तुम्ही म्हणणार की मग तू जायचं साड्या वाटाय, तर सासूबाई देवाचं करत होत्या, सवासण्या असतात, देव म्हणजे जळ वगैरे काढतात, तर त्या करत होत्या. आणि मायावहिनी ते साड्या वाटायचं काम करत होत्या. आणि मला तुम्हाला सांगते, त्यांच्या लग्नाला झाले 16 वर्ष, माझ्या लग्नाला झालेत 6 वर्ष, आणि त्यात मी गावाकडे राहते वर्षातून 6 नाही तर 10 दिवस. तर 10 दिवसामध्ये मी सगळ्या जी काही पै पाहुणे आहेत त्यांना ओळखू नाही शकत, त्यामुळे कुणाला साडी द्यायची काय हे मला नाही समजत. आणि म्हणून मग सासूबाईंनी ते काम त्यांना दिलं होतं. तर असं सगळं मिळून मिसळून आम्ही काम करत असतो. तुम्ही उगाचच म्हणजे हे करता की तिला नाही घेतलं मोहरन, तूच पुढे पुढे करते वगैरे, तर असं काही नाही. चला आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. चलो बाय.